काल कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये या संजय राजाराम राऊतनी मला शिवी घातली. या गांडूच्या अवलादला मी सांगेन, तुझ्या ढोंगणात अगर खरंच ताकद असेल, तू अगर एक बापाचा असशील तर कधीतरी ती शिवी समोर येऊन घाल. मग नाही तुझ्या तांगड्या तोडून तुझ्या हातात दिल्या तर नाव नितेश नारायण राणे लावणार नाही. राजकीय विरोधकांवर राजकीय टीका करणं हे अपेक्षित असतं, पण तुला वाटत असेल की तू शिवी घालशील आणि आम्ही गप्प बसू तर आम्ही पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये तयार झालेले शिवसैनिक होतो. तुझ्यासारखा चायनीज मॉडेल आणि बेवारीस आणि कचऱ्यातून उचललेला कोणाच्या तरी दलाली करून मोठ्या झालेल्यापैकी आम्ही लोक नाही आहोत.
देशाचे पंतप्रधान दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त असतात. देशाच्या पंतप्रधानांनी कुठे आणि किती वेळा जावं याबद्दल शिष्टाचार आहेत असं संजय राऊत म्हणतायत.
तर तुझ्या मालकाचा मुलगा देशात किती वेळा असतो आणि लंडनमध्ये किती असतो, तर तुझ्या मालकाचा मुलगा घरी किती वेळा असतो आणि डिनोच्या मांडीवर किती वेळ असतो हे कधी आम्ही मोजलाय का? आमचे पंतप्रधान देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी तरी दौरे करतायत. तुझ्या मालकाच्या मुलासारखं नाईट लाईफ नाईट लाईफच्या नावाने धिंगाणा घालत फिरत नाही. पहिलं तुझ्या मालकाच्या मुलाला एक जागी राहायला सांग, महाराष्ट्रामध्ये आणि मातोश्रीमध्ये पाय ठेवून झोपायला सांग, आणि मग आमच्या पंतप्र पंतप्रधानांनी तुझे फुकटचे सल्ले दे.
दोन दिवसांपूर्वी कुठल्या तरी एका वृत्तवाहिनीला मुलाखत देत असताना, पत्रकाराच्या प्रश्नांना उत्तरं देत असताना भोंगा राऊतांनी nitesh rane यांना गलिच्छ शिवी दिली. भोंगा राऊतांचं शिव्या देण्याचं हे जे तंत्र आहे हे नवीन नाही, हे जुनंच आहे. भोंगा राऊत यांना जेव्हा मुद्द्यावर बोलता येत नाही तेव्हा भोंगा राऊत घाणेरड्या शिव्या द्यायला सुरुवात करतात. आता सुद्धा त्यांनी हाच प्रकार केला, मात्र चुकीच्या माणसाबद्दल ते खूप मोठी चूक करून बसले, शिवी देऊन बसले आणि त्या शिवीचं प्रत्युत्तर nitesh rane यांनी खणखणीत दिलेलं आहे. अनेक जण म्हणतात की nitesh rane, निलेश राणे हे उघड उघड इतक्या शिव्या देतात, त्याचं समर्थन कसं करता येईल? मित्रांनो, सुरुवात जर भोंगा राऊत करत असतील तर त्याला प्रत्युत्तर जर त्याच भाषेमध्ये निलेश राणे आणि nitesh rane यांनी दिलं तर त्यात गैर काय आहे? भोंगा राऊत यांनी या अगोदर स्वप्ना पाटकर यांना सुद्धा अशाच गलिच्छ शिव्या दिल्या, फोनवरून त्यांना धमक्या दिल्या. भोंगा राऊतांच्या गुंडांकडून मला त्रास आहे, माझा जीव जाऊ शकतो अशी लेखी तक्रार स्वप्ना पाटकर यांनी पोलिसांमध्ये दाखल केलेली आहे. गुन्हा नोंदवला गेलेला आहे, ज्याचा आता तपास चालू आहे सध्या. मात्र nitesh rane यांनी आपल्या या मुलाखतीमधून, आपल्या या पत्रकार परिषदेमधून भोंगा राऊतांना स्पष्ट संदेश दिलेला आहे की महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर महायुती सरकार पुन्हा स्थापन झाल्यानंतर भोंगा राऊत तुम्हाला परत एकदा तुरुंगवारी करायची आहे, तुरुंगामध्ये जाऊन पिठलं भाकरी खायची आहे. भोंगा राऊत यांनी मेधा सोमय्या यांच्याबद्दल सुद्धा फालतू बडबड केलेली होती, ज्यामुळे त्यांना पंधरा दिवसांची कैद आणि पंचवीस हजारांचा दंड ठोठावण्यात आला होता. मात्र लगेचच वरच्या कोर्टामध्ये जाऊन या भोंग्याने पंधरा हजाराच्या जात मुचलक्यावर जामीन घेतला. जामीन मिळाला याचा अर्थ असा नाही मित्रांनो की भोंगा राऊत दोषी नाहीयेत. भोंगा राऊत दोषी आहेतच. स्वतःला मर्द म्हणवणारा हा माणूस वारंवार जामीन का घेतो त्याचं कारण आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. नीट काळजीपूर्वक ऐका. तुरुंगामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिला अपमान होतो. तुरुंगामध्ये जेव्हा एखादा कैदी येतो तेव्हा तुरुंगामध्ये चर्चा रंगायला लागते की आज याचा मधुचंद्र आहे. असं का म्हणतात माहिती आहे? तुरुंगात त्या कैद्याला आणल्या आणल्या त्याच्या अंगावरच्या सर्व वस्तू पहिले काढून घेतल्या जातात, त्याला पूर्ण नग्न केलं जातं, अक्षरशः चड्डी सुद्धा काढली जाते. मग त्याला सरळ उभं केलं जातं, कमरेतून झुकावं लागतं आणि खोकलून दाखवावं लागतं. हे यासाठी की तुमची तब्येत ठणठणीत आहे. भोंगा राऊत यांना सुद्धा या अगोदर जेव्हा शंभर दिवस तुरुंगात काढावे लागले होते तेव्हा पहिल्या दिवशी त्यांच्यासोबत सुद्धा असा मधुचंद्र झालेला आहे आणि वारंवार असा मधुचंद्र आपल्या नशिबात येऊ नये यासाठी भोंगा राऊत वारंवार जामीन घेतात. मात्र nitesh rane म्हणतात त्याप्रमाणे भोंगा राऊतांना जोरदार थप्पड बसणारच आहे. मित्रांनो, प्रपंच परिवाराने नुकतंच हिंदू प्रपंच हे हिंदूंच्या एकजुटीसाठी आणि धर्माच्या प्रसार आणि प्रचारासाठी नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर महिषासूर मर्दिनीचं सुंदर असं स्तोत्र सादर केलं गेलं आहे, ज्याचा व्हिडिओ सर्वांनी नक्की बघावा अशी विनंती आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र तुम्ही सुद्धा ऐका, तुमच्या मित्रपरिचितांना ऐकवा आणि घरातल्या लहान मुलांना सुद्धा हे स्तोत्र ऐकवून त्यांच्याकडून हे पाठ करून घ्या. सोप्या पद्धतीनं सांगण्यात आलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा, स्तोत्र ऐका. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया nitesh rane यांनी आपल्या पत्रकार परिषदेमधून भोंगा राऊतांचा कसा खरपूस समाचार घेतलाय.
काल कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये या संजय राजाराम राऊतनी मला शिवी घातली. या गांडूच्या अवलादला मी सांगेन, तुझ्या ढोंगणात अगर खरंच ताकद असेल, तू अगर एक बापाचा असशील तर कधीतरी ती शिवी समोर येऊन घाल. मग नाही तुझ्या तांगड्या तोडून तुझ्या हातात दिल्या तर नाव नितेश नारायण राणे लावणार नाही. राजकीय विरोधकांवर राजकीय टीका करणं हे अपेक्षित असतं, पण तुला वाटत असेल की तू शिवी घालशील आणि आम्ही गप्प बसू तर आम्ही पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये तयार झालेले शिवसैनिक होतो. तुझ्यासारखा चायनीज मॉडेल आणि बेवारीस आणि कचऱ्यातून उचललेला कोणाच्या तरी दलाली करून मोठ्या झालेल्यापैकी आम्ही लोक नाही आहोत. म्हणून यापुढे तू अगर गांडूची अवलाद नसशील तर तोंडावर येऊन ती शिवी घाल, तर काय त्याचं उत्तर द्यायचंय हे तुला कळेल. आज सकाळी या संजय राजाराम राऊतनी देशाचे पंतप्रधानांनी कुठे जावं, किती प्रचार करावा हा झाकणझुला त्यांना शिकवतोय. देशाचे पंतप्रधान अगर maharashtraमध्ये येऊन maharashtraच्या विविध विकास कामांना अगर चालना देत असतील, जी विकास कामं मेट्रो तीन सारखी, तुझा जो मालक जेव्हा ह्या राज्याचा मुख्यमंत्री होता महाविकास आघाडीच्या काळात, तेव्हा फक्त आदरणीय DEVENDRA FADANVISजींनी जींना श्रेय मिळू नये म्हणून तुझ्या शेमड्या मालकाने ते मेट्रो तीन प्रकल्पाला स्थगिती दिली अशा सारख्या महत्वाच्या महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणारे प्रकल्प अगर आदरणीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन त्याचं उद्घाटन करत असतील, विकासाला चालना देत असतील, गती देत असतील, तर तुझ्यासारख्या पाकिस्तानी एजंटला राग येणं साहजिकच, म्हणजे राग येणं योग्यच आहे. जर का तुझ्या आणि तू आणि तुझ्या मालकासारख्या महाराष्ट्र द्रोही, खिचडी चोरणारे, मराठी माणसांना बेघर करणारे यांना महाराष्ट्राचा विकास होत असताना निश्चित आवडणार नाही, मिरच्याच लागणार. आदरणीय पंतप्रधानांनी आमच्या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांना जो मान सन्मान आतापर्यंत त्यांच्या कारकिर्दीत मिळवून दिला, ते तुला आणि तुझ्या मालकाला दहा जन्म घेतले तरी पण जमणार नाही. आणि पंतप्रधानांनी काय करू काय करू नये हे तुझ्यासारखा श्री चारशे वीस चारशे वीसांनी त्याला सांगू नये. देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू आहे. कुठलाही व्यक्ती कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो, काही बोलू शकतो, असं स्वातंत्र्य आपल्या लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे. म्हणून तुझ्यासारखा तीनपाट झाकण धुळ्याने उगाच तोंड उघडू नये. हरियाणामध्ये काय होईल, जम्मू काश्मीरमध्ये काय होईल ते निकाल सांगतीलच, पण तुझ्यासारख्या तुझ्यासारख्या व्यक्तीने जे एक साधी निवडणूक लढवली नाही, तुला हे कळणार नाही ते प्रत्येक राज्याचं समीकरण वेगळं असतं, प्रत्येक राज्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते आणि त्या परिस्थितीच्या अनुसार निवडणुकीचे निकाल लागत असतात. म्हणून हरियाणा का चे निकाल काय लागतात, जम्मू काश्मीरमध्ये काय लागतं हे येणारा काळ तुम्हाला सांगेलच. पण येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुतीचंच सरकार परत येत आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारख्या श्री चारशे वीस महिलांच्यावर अत्याचार करणारे, गोरगरिबांची खिचडी खाणारे या सगळ्या चोरांना एकत्र मिळून आम्ही आर्थर रोड जेलमध्ये खडी फोडण्यासाठी टाकणार आहोत, एवढं लक्षात ठेव. बोला.
देशाचे पंतप्रधान दिल्लीत कमी आणि maharashtraत जास्त असतात. देशाच्या पंतप्रधानांनी कुठे आणि किती वेळा जावं याबद्दल शिष्टाचार आहेत असं संजय राऊत म्हणतात.
तर तुझ्या मालकाचा मुलगा देशात किती वेळा असतो आणि लंडनमध्ये किती असतो, तर तुझ्या मालकाचा मुलगा घरी किती वेळा असतो आणि डिनोच्या मांडीवर किती वेळा असतो हे कधी आम्ही मोजलंय का? आमचे पंतप्रधान देशाच्या विकासासाठी, maharashtraच्या विकासासाठी तरी दौरे करतायत. तुझ्या मालकाच्या मुलासारखं नाईट लाईफ नाईट लाईफच्या नावाने धिंगाणा घालत फिरत नाही. पहिलं तुझ्या मालकाच्या मुलाला एक जागी राहायला सांग, maharashtraमध्ये आणि मातोश्रीमध्ये पाय ठेवून झोपायला सांग, आणि मग आमच्या पंतप्र-, पंतप्रधानांनी तुझे फुकटचे सल्ले दे.
साहेब, हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे निवडणुकीचे सर्वे समोर आले, त्यामध्ये भाजपला भाजप पिछाडीवर आहे. यावर बोलताना संजय राऊत म्हणतात की हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका त्या हरतायत, पण हरियाणापेक्षाही दणदणीत पराभव त्यांचा maharashtraत होईल.
ज्या व्यक्तीने ते तुझ्या व्यक्तीने साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही, जो व्यक्ती अर्ध्या मताने राज्यसभेमध्ये निवडून येतो, ज्याला निवडणुकीचे गणित कळत नाही, जो एक पगारी नोकर म्हणून सामनामध्ये बसतो, त्यांनी निवडणुकीच्या गणितांवर बोलणं, निवडणुकीच्या परिस्थितींवर बोलणं हे खरं म्हटलं तर हास्यास्पदच आहे. प्रत्येक राज्यामध्ये राजकीय परिस्थिती वेगळी असते, त्या राजकीय परिस्थितीच्या अनुसार तिकडची जनता मतदान करते. आणि म्हणून महारा-, हरियाणा असो, जम्मू काश्मीर असो, त्याचे निकाल काय लागतात ते येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. पण maharashtraमध्ये दारुण पराभव की कोणाला नाक रगडायला लागतंय BJPच्या समोर, महायुतीच्या समोर, हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. आणि मग शेमड्या मुलांसारखा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींच्या घराच्या अवतीभोवती तू आणि तुझ्या मालकाचा परिवाराने फिरत बसवू नये, एवढं मी आत्ताच सांगतो.
maharashtraत मोदींनी कितीही सभा घ्याव्यात, कितीही थापा माराव्यात तरी पराभवच होईल. पुण्यात एकाच मेट्रोचे सहा वेळा उद्घाटन करतात, हे पंतप्रधानांना कसं काय जमतं माहीत नाही.
काय असतं, सामन्याच्या ऑफिसमध्ये पगार घेऊन बसून कितपत माहिती ह्याच्यापर्यंत पोचतो हे आश्चर्य आहे. ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांना कळतं की कि-, किती मेट्रो, कितींदा मेट्रोचे उद्घाटन होत आहे, कुठले प्रकल्प कितींदा होते, हे सांगण्याएवढी मोठी उंची या संजय राजाराम राऊतची झालेली नाही.
तुझ्या मालकाने मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष उद्घाटन सोड, सुरू असलेले प्रकल्प बंद करून टाकले आहेत, सुरू असलेल्या प्रकल्पांना स्थगिती दिलेली आहे. तेव्हा तुमच्या महाविकास आघाडीच्या सरकारला स्थगिती सरकार म्हणून लोकांनीच नाव दिलेलं होतं. म्हणून तू प्रकल्पाच्या उद्घाटनावर बोलण्याची लायकी तुला आणि तुझ्या मालकाला कधीच नाही.
निवडणूक कालावधीत देशाची राजधानी mumbai ला हलवतील अशी आपल्याला भीती वाटते आहे असं संजय राऊत म्हणतात.
हो, देशाची राजधानी ही तुझ्या शिव वडापाव स्टॉलच्या गाडीसारखी नाही आहे इथून हलवून भांडूपवरून घेऊन वरळीला घेऊन जाण्यासारखी. म्हणून एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करण्या अगोदर रविवार आहे, शुद्धीत जरा सकाळपासून राहा आणि पत्रकार परिषद घे.
प्रधानमंत्री maharashtra त येऊन रोज खोटं बोलतायत. काल त्यांनी अकोल्यात अंमली पदार्थाच्या बाबतीत चिंता व्यक्त केली. गुजरातमध्ये साडेतीन लाख कोटींचे ड्रग्ज पकडले, त्यावर मात्र मोदी काही बोलत नाही.
हो, अंमली पदार्थाची चिंता संजय राजाराम राऊतनी निश्चित पद्धतीने करावं, कारण का अंमली पदार्थाचा बादशाह हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर झोपतो. कधीतरी आदित्य THACKERAY ब्लड टेस्ट कधी केलं तर सगळं कळेल अंमली पदार्थ कुठून जातात आणि कसे जातात आणि कोण सेवन करतं. मग त्याच्यानंतर अंमली पदार्थावर बोलण्याची हिंमत हा संजय राजाराम राऊतनी कधी करणार नाही.
संजय राऊत असंही म्हणतात की मला चिंता वाटते, मोदींना भाषण लिहून कोण देतं? ज्या संस्था माणसे मोदींना भाषण लिहून देत आहेत ते मोदींची बेअब्रू करत आहेत, मोदींची हास्य जत्रा करतायत. काल काय बोलले त्याचा आज पत्ता नाही आणि आज काय बोलले त्याचा उद्या पत्ता नाही.
आदरणीय मोदीजी काय बोलतात, कशावर बोलतात? मोदीजी स्वतः पंधरा वर्ष मुख्यमंत्री एक राज्याचे राहिलेले आहेत, दहा वर्ष आता पंतप्रधान म्हणून आणि तिसरा टर्म त्यांची सुरू आहे. अशा अनुभवी माणसांना भाषणं कोण लिहितात आणि त्यांचं हास्यजत्रा कर होत आहे, हास्यजत्रा त्यांची होते असं बोलण्या अगोदर संजय राजाराम राऊत स्वतः शुद्धीत होता का, त्या नाईन्टीचा इफेक्ट आहे का रविवारच्या दिवशी, ह्याची थोडी तपासणी करायला पाहिजे. आपली लायकी काय, आपल्या अंगावर आपण बेलवर बाहेर आहोत, आपल्या अंगावर खिचडी चोरीपासून मराठी माणसाच्या घरात लुटण्यापर्यंतचे सगळे आपण आपल्या आपल्या कुटुंबावर आरोप आहेत किंवा तुम तुमच्यावर गुन्हे आहेत. तू स्वतः एका डॉक्टर महिलेला हैराण करण्यामध्ये तुझं नाव सर्वात पुढे आहे, म्हणून तुझ्यासारखा तीनपाट आणि असा एकदम फालतू माणसाने देशाच्या पंतप्रधानावर बोलू नये असा मताचा मी आहे.
तर आजच्या सामनाच्या रोखठोकमध्ये एक लेख आलेला आहे संजय राऊत, त्यामध्ये असं म्हणतायत, महाराष्ट्रात गायींना राजमान्यता मिळाली, त्यांना राज्यमातेचा दर्जा दिला, त्याच महाराष्ट्रात मेंदूज्वराने तडफडणाऱ्या मुलांना लस मिळत नाही, आरोग्य खाते भ्रष्टाचाराने पोखरले आहे, आरोग्य खात्याला भ्रष्टाचाराने गिळले, त्यामुळे मुलांचे प्राण कोण वाचवणार?
मुलांचे प्राण महायुतीचे सरकार वाचवलेले आहे. तुझं महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात कोरोनापासून खिचडीपासून ते सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार तुम्ही लोकांनी केला, म्हणून कदाचित ह्यांनी हा सामनाचा रोखटोक जे लिहिलाय ना आरशात बसून लिहिला असेल बघत बघत. कारण का जेवढी आरोग्य खात्याबद्दल भ्रष्टाचार, कोरोनाबद्दलचा भ्रष्टाचार, लहान मुलांच्या आरोग्याबद्दल चिंता भ्रष्टाचारी लोकांनी आणि लोकांची मोफत औषधं खाणाऱ्या लोकांनी करू नये असं मताचा मी आहे.
तर जम्मू काश्मीर आणि हरियाणात काँग्रेसचं काँग्रेसचं सरकार येणार असं एक्झिट पोलने एक मत व्यक्त केलं आहे. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार भाजपला झटका आहे, हरियाणातूनही भाजपचं सरकार जाणार, जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एन सी आघाडीला पसंती दिली.
अहो पण असंच मध्य प्रदेशच्या निवडणुकीच्या अगोदर मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार येणार असंही बोललेले होते. काय झालं? आमचं मोठ्या मेजॉरिटीमध्ये या मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये सरकार आलं. म्हणून एक्झिट पोलच्या आकड्यांवर खडी फोडण्याच्या अगोदर थोडं जरा निकालासाठी थांबू आणि मग त्याच्यावर मत व्यक्त करू. कारण का ने-, नेमकं मतदार राजांनी काय केलंय हे थोडं निकालाच्या दिवशी आपल्याला कळतं. कारण असेच आकडे मध्य प्रदेश आणि राजस्थानबद्दल आले आणि तिकडला गुलाल आम्ही उडवला भारतीय जनता पक्ष म्हणून. तिकडे मुख्यमंत्री आज दोन्ही राज्यात आमचे बसलेले आहेत. म्हणून थोडं निकालासाठी थांबू आणि मग आपण ह्याचे विश्लेषण करत बसू.
आज संभाजीराजे शिवस्मारक शोधायला समुद्रात जाणार आहेत.
तो तो कार्यक्रम मी काय पाहिलेला नाहीये, म्हणून त्यांना कुठे शिवस्मारक सापडलं तर आम्हालाही सांगावं.
गुणरत्न सदावर्तेंना फोनवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. सदावर्ते बिग बॉसच्या घरात जाताच धमकीचा कॉल, सदावर्तेंना धमकी इंटरनॅशनल कॉलवरून आल्याची माहिती मिळाली.
सर, अ, अ, शरद पवारांनी पंच्याहत्तर टक्के आरक्षणाची केंद्राकडे मागणी केली. त्याच्या पाठोपाठ काल राहुल गांधींनी देखील अ, अ, आरक्षण वाढवावे अशी मागणी केली. या संदर्भात काय?
या दोन्ही राहुल गांधीजी आणि आदरणीय पवार साहेब हे देशामध्ये किती वर्ष सत्तेमध्ये होते? राहुल गांधीजींचं तर कुटुंबाचं अर्ध आयुष्य हे सत्तेमध्ये गेलेलं आहे. पवार साहेब वर्षानुवर्ष केंद्रामध्ये सत्तेमध्ये होते. तुम्ही जेव्हा सत्तेमध्ये होता तेव्हा तुम्ही आरक्षणाची ही मर्यादा का वाढवली नाही?
आणि मग आता विरोधी पक्षामध्ये बसून अशा पद्धतीचे मागण्या करणं ह्या सोप्या आहे. मग स्वतः जेव्हा गांधी कुटुंबीय जेव्हा त्या सत्तेचे भागीदार होते किंवा नेतृत्व करत होते, किंवा आदरणीय पवार साहेब जेव्हा त्या सत्तेमध्ये दहा दहा वर्ष मंत्री होते, ज्येष्ठ मंत्री होते, तेव्हा आरक्षणाची मर्यादा पन्नास ते पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के का केलं नाही? एवढा आमचा मराठा समाज सुज्ञ आहे, आरक्षित समाज सुज्ञ आहे. कारण हे दोन्ही नेते सत्तेमध्ये असताना काही करायचं नाही आणि विरोधी पक्षामध्ये असताना फक्त हेडलाईन मिळवण्यासाठी असे वक्तव्य करायचे.
महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चढाओढ सुरू असल्याचं सत्यजित तांबे म्हणतायत. पंधराशे देऊन तिजोरीवर ताण पडतोय, तर तीन हजार दिल्यावर काय होईल? कोणत्याही योजना आणताना बजेटचा विचार करणं गरजेचं. कुठल्याही राजकीय पक्षाने योजना बंद केल्यास माझा पाठिंबा असेल असं सत्यजित तांबे म्हणतात.
म्हणजे परत परत काँग्रेसच्या विचाराचे जे जे काही कार्यकर्ते आहेत किंवा नेते मंडळी आहेत, पहिले सुनील सुनील केदारनी हेच सांगितलं की काँग्रेस सत्तेमध्ये आल्यावर आम्ही लाडली मुख्यमंत्री लाडली बहीण योजना बंद करू. आता काँग्रेसच्याच विचाराचा अजून एक कार्यकर्ता किंवा नेता किंवा आमदार अगर असं म्हणत असेल की आम्ही योजना बंद करू, म्हणजे महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी हे लक्षात ठेवावं की काँग्रेस प्रणित सरकार ह्या राज्यात आलं तर तुमच्या खात्यामध्ये आलेले पैसे हे त्या क्षणी बंद होऊन जातील. तुम्हाला मुख्यमंत्री लाडली योजना जसे असंख्य योजना महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर त्यांनी आदरणीय DEVENDRA FADANVIS सुरू केलेले योजना बंद करून टाकले, तसंच ज्या दिवशी इथे राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार चुकून आलं त्याच दिवशी मुख्यमंत्री लाडली योजना बंद होऊन जाईल. हे परत परत हे सगळे काँग्रेसचे नेते मंडळी त्याच्यावर शिक्कामोर्तब करत आहेत.
आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते मंडळी येतात आणि भाषणं करतात. मात्र यामध्ये काल जयंत पाटील यांनी नारायण राणे यांच्यावर टीका करताना असं म्हटलं की रवींद्र चव्हाण जर नसते तर रवींद्र चव्हाणांचं नियोजन नसतं तर राणे निवडून आले नसते असंही म्हटलंय. मात्र रा रवींद्र चव्हाणांनी हे फेटाळत म्हटलं की कार्यकर्ते आणि पदा पक्षाच्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय आहे राणेंचा. आपण कसं बघता?
ते लक्षात घ्या, जयंत पाटील साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे नेते मंडळी ह्यांना आगीत तेल टेक टाकण्याचं त्यांना महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. रवी चव्हाण साहेब असतील, राणे साहेब असतील किंवा आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाने महायुतीचे कार्यकर्ते ना, हे फेविकॉलचा मजबूत जोड आहे. तुम्ही कितीही केरोसिन घेऊन आमच्या जिल्ह्यामध्ये फिरा, आमच्यामध्ये काही तुम्ही वाद करू शकणार नाही. रवी चव्हाण साहेबांचा राणे साहेबांना खासदार निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, आम्ही स्वीकारतो ना, आम्ही कुठे नाही बोलतोय, त्याच्यामध्ये वाद करण्याची गोष्टच नाही.
म्हणून भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा खासदार निवडून आणण्यामध्ये अगर रवी चव्हाण साहेबांनी आज दिवस रात्र दिवसाचं रात्र केलं असेल तर त्याच्यामध्ये वाद काय, त्याच्यामध्ये वाईट वाटण्याची गोष्ट काय? शेवटी रवी चव्हाण साहेब पण आमचे नेते आहेत. भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा अगर खासदार रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये निवडून येत असेल तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही ना. पण विनायक राऊतांना पाडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस जणांनी का भूमिका काय भूमिका घेतली हे कधीतरी मग आम्हा लोकांना काही सिक्रेट बाहेर काढायला लागतील. हेच जयंत पाटील, हेच काँग्रेसचे नेते विनायक राऊतांच्या प्रचारासाठी जिल्ह्यात का आले नाही? आता जसं सावंतवाडी मतदारसंघामध्ये तुतारीची सभा घेत आहेत ना, तसंच विनायक राऊत जेव्हा निवडणूक लढवत होते, प्रदेश राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून एक तरी सभा जयंत पाटलांनी या जिल्ह्यात घेतली का? एक तरी सभा विनायक राऊतांसाठी नाना पटोलेजींनी घेतली का? म्हणजे कार्यक्रम नेमका कोणी कोणाचा केला ह्याच्यावरून सरळ स्पष्ट होतं.
भोंगा राऊतांचा एक खूप मोठा गैरसमज झालेला आहे की मी काहीही करेन, मी काहीही बोलेन, मला कोणी काहीही करू शकत नाही. मात्र भोंगा राऊत यांच्याबद्दल जर कोणी काही बोललं तर भोंगा राऊतांच्या अंगाचा तिळपापड होतो. मध्यंतरी संदीप देशपांडे यांनी भोंगा राऊतांबद्दल एक विधान केलेलं होतं, त्यामुळे भोंगा राऊतांच्या रागाचा पारा इतका वाढला की त्यांनी भांडूपमधले त्यांचे काही गुंड पाठवले आणि संदीप देशपांडे यांना पहाटे ते मॉर्निंग वॉक करत असताना त्यांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी करण्यात आलं, त्यांचा पाय तोडण्यात आला. भोंगा राऊतांनी ज्या मुलांना संदीप देशपांडे यांना मारण्यासाठी पाठवलेलं होतं ती मुलं आज दोन अडीच वर्षांपासून तुरुंगातच आहेत. मित्रांनो, त्या मुलांना भेटायला भोंगा राऊतांचा कुठलाही माणूस जात नाही. त्यांची अत्यंत दयनीय अशी अवस्था तुरुंगात झालेली आहे. स्वतःच्या घाणेरड्या राजकारणासाठी तरुण मुलांचा असा वापर करून घेणाऱ्या या भोंगा राऊताला जबर शिक्षा व्हायलाच पाहिजे. मित्रांनो, nitesh rane, निलेश राणे आणि नारायण राणे हे हाडाचे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक. त्यामुळे भोंगा राऊतांनी राणे कुटुंबाबद्दल बोलताना तर अजिबातच ताळतंत्र सोडता कामा नये, नाहीतर जशास तसं उत्तर नक्कीच मिळणार. मित्रांनो, nitesh rane यांनी भोंगा राऊतांसह कोमटरावांचा सुद्धा खरपूस समाचार घेतलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यावर सादर केला गेलेला महिषासूर मर्दिनीचा स्तोत्राचा व्हिडिओ नक्की बघा, ज्याची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. स्तोत्र नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा दाखवा, त्यांनाही ऐकवा, घरातल्या लहान मुलांना ऐकवा, त्यांच्याकडून हे स्तोत्र पाठ करवून घ्या. अत्यंत सोप्या पद्धतीने महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र सादर करण्यात आलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करून तुम्ही नवरात्रीच्या दरम्यान महिषासूर मर्दिनीच्या या स्तोत्राचं पठण करून आध्यात्मिक आनंद मिळवू शकता. तेव्हा लिंकला नक्की करा, व्हिडिओ बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या, हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. हिंदू म्हणून एकत्र या, हिंदूंची एकजूट वाढवा. हिंदूंची एकजूट हेच आपलं अस्तित्व. आपण जर एक आलो, आपण जर एक झालो तर काय होऊ शकतं याचा एक छोटासा नमुना हरियाणाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे. हरियाणामध्ये सगळे एक्झिट पोल फेल ठरलेले आहेत, फोल ठरलेले आहेत आणि तिथे भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. याचीच पुनरावृत्ती maharashtraमध्ये व्हावी, हिंदू जागृत व्हावा यासाठीच आम्ही अविरत कार्य करत आहोत. त्याला तुमचा पाठिंबा आणि तुमचं समर्थन आम्हाला अपेक्षित आहे. तेव्हा MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नितेश राणेंच्या आजच्या या मुलाखतीचा, पत्रकार परिषदेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.